भारी चिव चिव. दहा बाई चिमण्या भारी चिव चिव. दहा बाई चिमण्या भारी चिव चिव. एक गेली उडून खाली राहिल्या नऊ. नऊ बाई चिमण्या भारी चिव चिव. नऊ बाई चिमण्या भारी चिव चिव. पक्षासारखं उडायचं चांगलं. नऊ बाई चिमण्या भारी चिव चिव. एक गेली उडून खाली राहिल्या आठ. आठ बाई चिमण्या भारी चिव चिव. आठ बाई चिमण्या भारी चिव चिव. एक गेली उडून खाली राहिल्या सात. एक गेली उडून खाली राहिल्या सात. सात बाई चिमण्या भारी चिव चिव. सात बाई चिमण्या भारी चिव चिव. एक गेली उडून खाली राहिल्या सहा. सहा बाई चिमण्या भारी चिव चिव. मला मोठ्याने तुम्ही करायचंय. सहा बाई चिमण्या भारी चिव चिव. एक गेली उडून खाली राहिल्या पाच. पाच बाई चिमण्या भारी चिव चिव. पाच बाई चिमण्या भारी चिव चिव. एक गेली उडून खाली राहिल्या चार. चार बाई चिमण्या भारी चिव चिव. चार बाई चिमण्या भारी चिव चिव. एक गेली उडून खाली राहिल्या तीन. तीन बाई चिमण्या भारी चिव चिव. तीन बाई चिमण्या भारी चिव चिव. एक गेली उडून खाली राहिल्या दोन. एक गेली उडून खाली राहिल्या दोन. दोन बाई चिमण्या भारी चिव चिव. दोन बाई चिमण्या भारी चिव चिव.
एक गेली उडून, खाली राहिली एक. एक गेली उडून, खाली राहिली एक. एक बाई चिमणी भारी चिव चिव. एक बाई चिमणी भारी चिव चिव. तीही गेली उडून, खाली राहिले शून्य.